त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं होतं की बावीस जुलैपर्यंत ज्या ज्या लोकांना, ज्या ज्या पक्षांना या ठिकाणी त्यांच्या ॲफिडेव्हिट असेल किंवा ज्यांच्या हरकती असेल ते नोंदवायचं असेल तर नोंदवावं, परंतु एकोणतीस जून एकोणतीस जुलै पासून ही जी सुनावणी आहे ही रेग्युलर सुरू होणार होती. माझं शैलेश नारनवरे सरांसोबत बोलणं झालं आणि अधिकृतपणे मी जे आपल्याला सांगतो आहे ते असं आहे, त्यांनी जे मला सांगितलं की दोन हजार बाराची जी पिटिशन आहे जी भंते सुरेश ससाईंनी टाकली होती, ती पिटिशन त्यावेळच्या सुप्रीम चीफ जस्टिस जे होते ते बघत होते आणि त्याच्यामध्ये पार्टी नंबर एक जी होती ती केंद्र सरकार होती आणि केंद्र सरकारच्या वतीने दोन हजार बारा मध्येच याच्या विषयीच आमची कुठलीही हरकत नाही असा स्टे केंद्र सरकारने त्यावेळेला दिला होता. पार्टी नंबर दोन होती ती होती बिहार सरकार. बिहार सरकारने देखील दोन हजार बारा मध्येच आपलं मत नोंदवलं होतं आणि पार्टी नंबर तीन होती ती कमिटी. या कमिटीने त्यावेळेला देखील आपलं मत नोंदवलं नव्हतं, म्हणून ते प्रकरण तेव्हापासून प्रलंबित होतं. आणि आता सुद्धा बावीस जुलैच्या नंतर सुद्धा या कमिटीने आपलं मत नोंदवलेलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी मला असंही सांगितलं की दोन हजार बारा मध्ये जे वकील होते भंते सुरेश ससाईच्या वतीने, आता आता जे वकील आहेत ते शैलेश नारनवरेच आहेत. आणि त्यांनी सांगितलं की या केसमध्ये जवळपास सोळा इंटरव्हेन्शन झालेले आहेत. सोळा. काल परवा जे सांगितलं सुलेखाताई कुंभारेची जी होती ती बाजूला गेली, परंतु सोळा इंटरव्हेन्शन आणि ती दोन हजार बाराची अशा सगळ्या एकत्रित करण्यात आलेल्या आहेत आणि याच्यावरती ही सुनावणी सुरू आहे. कोर्टाच्या नियमानुसार रामटेके सर या ठिकाणी बसले आहेत, त्यांना सुप्रीम कोर्टाच्या कामाचा अनुभव आहे की दोन हजार बाराच्या प्रकरणामध्ये जे मुख्य पिटिशन करता होते ते भंते सुरेश ससाई होते आणि त्यांच्या वतीने आता वकील जे आहेत ते शैलेश नारनवरे आहेत. कोर्टामध्ये फक्त शैलेश नारनवरे यांना बोलण्याचा अधिकार आहे आणि ते सुप्रीम कोर्टाचे जज जे आहेत ते यांचंच ऐकणार आहेत. इंटरव्हेन्शन जे वकील जे आहेत ते बोलणार नाही आहेत किंवा त्यांचं ऐकणार ऐकलं पण जाणार नाही आहे, ते मला शैलेश नारनवरेंनी सांगितलं. दुसरं त्यांनी असंही सांगितलं की हे सगळं आटोपल्यानंतर पाच ऑगस्टची तारीख मिळाली, त्याच्यानंतर असं ठरलं की आता काय करायचं, कारण हे सगळं एकत्रित केलं गेलेलं आहे. इंटरव्हेन्शन करताची जी भूमिका आहे ती भूमिका मुख्य प्रेयरमध्ये जे लिहिलेलं आहे, आता मुख्य प्रेयरला सुद्धा अमेंडमेंट केलं गेलेलं आहे, कारण बारा वर्षाचा कालावधी झालेला, परिस्थिती सगळ्या बदललेल्या आहेत. त्या वर्षी त्यावेळेची जी प्रेयर होती ती आता वेगळी प्रेयर झालेली आहे आणि या प्रेयरमध्ये शैलेश नारनवरेंनी अजून एक गोष्ट टाकलेली आहे जी कधीही नव्हती, ती अशी होती की या परिसरामध्ये जो आपला महाबोधी विहार आहे त्याच्या आजूबाजूला जे काही अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण देखील सरकारने काढावं हे देखील प्रेयरमध्ये त्यांनी टाकलेलं आहे.
तर आता शैलेश नारोळे साहेबांनी मला असं सांगितलं की आता याच्या पुढे पाच ऑगस्टला जे काही होणार आहे त्याच्यामध्ये सगळे इंटरव्हेन्शन करते, त्यांचे वकील सगळे एकत्र बसणार आहेत आणि कोर्टाच्या समोर वेगवेगळी भूमिका न मांडता स्वतंत्रपणे एक सामायिक भूमिका ते लोक मांडणार आहेत. ही झाली भूमिका म्हणजे आज जे कोर्टात सुरू आहे त्याच्याबद्दलची. राहिला प्रश्न महाबोधी विहाराच्या मुक्तीचा. तर महाबोधी विहाराच्या मुक्तीचा प्रश्न हा काही छोटा प्रश्न नाही आहे. ही आपली पुरोगामी आणि प्रतिगामी जी भगवान गौतम बुद्धाच्या काळापासूनची जी लढाई आहे तेव्हापासूनची आहे. आपल्याला माहिती आहे की भगवान गौतम बुद्धाच्या नंतर त्यांनी जी क्रांती केली होती आणि त्याच्यानंतर जी प्रतिक्रांती झाली आणि त्या प्रतिक्रांतीच्या नंतर काय झालं हे सगळ्यांना माहिती आहे. पुष्यमित्र शुंगांनी जी हत्या केली आणि त्याच्यानंतर जे काही झालं आणि तेव्हापासूनची ही लढाई आहे. आणि त्या लढाईमध्ये चार गोष्टी झाल्या होत्या. त्याच्यानंतर ज्या गोष्टी झाल्या त्या काय झालं की आपले धर्मशास्त्र सगळे नष्ट करण्यात आले आणि त्या धर्मशास्त्राच्या नंतर दुसरं धर्मशास्त्र निर्माण करण्यात आले की ज्याच्यामध्ये वर्णव्यवस्थेच्या पुढे जाऊन जाती व्यवस्था निर्माण करण्यात आली. त्याच्यानंतर काय करण्यात आलं की आपले जे धम्मप्रचार करणारे भिक्षू होते त्यांची मोठ्या प्रमाणामध्ये कत्तल करण्यात आली, हिंसेचा आधार घेण्यात आला. आणि चौथी गोष्ट त्यांनी काय केली की त्यावेळेला जे काही आपले विहार बांधण्यात आले होते सम्राट अशोकांच्या काळामध्ये जो धम्माला आपल्याला राजाश्रय मिळाला होता, त्यावेळेला जे काही विहार बांधण्यात आले होते छोटे मोठे विहार सगळे नष्ट करण्यात आले. असं सांगण्यात येते की मुस्लिमांनी नष्ट केले म्हणून, काही काही मुस्लिमांनी नष्ट केले पण काही यांनी सुद्धा नष्ट केले, ज्यांना आम्ही प्रतिगामी म्हणतो, प्रतिगामी व्यवस्थेचे शिकार झालो आपण. आणि जे लोक जे मोठे विहार होते जे नष्ट करू शकले नाही त्याला ऑक्युपाय करण्यात आलं. त्याच्यापैकी एक उदाहरण आहे आपलं महाबोधी विहार. आपल्याला माहिती आहे की खूप साऱ्या गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत की विठ्ठलाचं मंदिर असेल, पांडुरंगाचं मंदिर असेल, अजून काही बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आता आपल्याला बोलता येत नाही कारण आपण असहाय झालेलो आहोत. तर ही जी लढाई आहे, हे मला असं म्हणायचं आहे की ही लढाई फक्त एक महाबोधी विहाराची लढाई नाही आहे. ही प्रतिगामी आणि पुरोगामी यांच्यामध्ये जो संघर्षाचा लढा चाललेला आहे अनेक वर्षापासून, हजारो वर्षापासून, तो हा लढा आहे. राऊत सर या ठिकाणी बसलेले आहेत. आतापर्यंत इकडे धम्मशक्ती होती आणि इकडे लोकांची शक्ती होती आणि आता राजकीय शक्ती आपल्या सोबत आलेली आहे. एक छोटासा विचार माझ्या मनामध्ये तरंगतो आहे, तो मला बोलावंसं वाटतं.